बंधू आणि भगिनींनो, सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहूजी, जय जिजाऊ. विषय असा आहे, आज दिनांक 13/2024 या दिवशी आज शिरूर लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी आज जे मतदान होत आहे, खरोखरच हे तुम्ही सर्व फोटो चित्रासहित पाहिल्यास तुमच्या लक्षात येईल की चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि आज इलेक्शन खूप छान पद्धतीनं होत आहे. यावरून दिसत आहे की आज लोक खरोखरच लोकांना समजायला लागले की आता मतदान कशाला करायचं आपण ते. तर अनवरभाई शेख यांना अधिक आणि अधिक या ठिकाणी गर्दी दिसत असताना असं वाटतंय की खूप चांगल्या प्रकारे त्यांना प्रतिसाद मिळतो आहे आणि छानपैकी मतदान होतं आहे. नक्कीच काही ना काही या 2024मध्ये वंचित बहुजन आघाडी यांचे लोकसभेमध्ये खासदार निवडून गेल्याशिवाय राहणार नाही. ती तुमच्या विश्वासावरून आणि तुमच्या प्रामाणिकपणावरून मतदारसंघ राजांनो की खरोखरच आज दिसत आहे. तर सर्वांनी मतदान कुणीही आपलं वाया जाऊ देऊ नाही. प्रत्येकाने आपापल्या बूथवर जाऊन शिनं आपलं नाव त्या ठिकाणी काढून, आपला रूम नंबर काढून अवश्य मतदान करा. पण एकही मत वाया जाता कामा नाही. माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि मला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा. या ठिकाणी पुन्हा मी सांगते की आज ठिकठिकाणी मतदान आहे, पण खूप लोकांची संख्या बोलण्यावरून जास्त दिसत आहे की लोक वैतागलेले आहेत निश्चितच ह्या पहिल्या सरकाराला आणि कंटाळलेले आहेत. तर आता नक्कीच असं वाटतंय कुठे ना कुठेतरी काहीतरी आशेचं किरण दिसतोय आणि खरोखरच यावरून वाटतंय की आता खरोखरच आप ये बार आणि आपकी सरकार असं दिसून येतं आहे. तर अपयश ही यशाची पायरी असते आणि हार कधी मानू नये माणसाने. म्हणून अनेकांना असं वाटतं की आपलं मत वायाला जाईल तिकडं दिलं तर, आणि लोकांच्या भावना असतात ती काही निवडून येणार आहे का? पण तुमचं एक मत लाख मोलाचं आहे. तुम्ही जर मनातून ठरवलं तर निश्चित करा आणि आपलं मत अनमोल ही वाया जाऊ देऊ नका. म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणले की लढला नाहीस तरी चालेल बाबा, परंतु विकला जाऊ नको. तर खरोखरच मला आज या गोष्टीची खंत वाटते की समाज हा मोठ्या प्रमाणावर अजूनही त्यांना समजत नाही की आपण मतदान कुठं करावं. कोणतरी येतं आणि काहीतरी सांगून जातं आणि त्याच्यावरतीच लोकांचा विश्वास बसतो. तर तसं न करता जसे प्रत्येक घराणेशाही कुणी ना कुणी आहे, जसं शाहू फुलेंच्या घरामध्ये त्यांचे वारसदार आहेत, तसंच बाळासाहेब ठाकरे यांच्या घरामध्ये जसे त्यांचे वारसदार आहेत, प्रत्येक घराण्यातला एक वारसदार असतो, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घराण्याचे हे देखील एक वारस आहेत कुणीतरी आणि ते या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी, सत्तेवर जाण्यासाठी खूप खूप प्रयत्न करत आहेत राजकीय क्षेत्रात आणि ह्या लढाईमध्ये ते लढत आहेत. तर आपण बी सगळ्यांनी त्यांना सपोर्ट केला पाहिजे आणि जे जे आपल्या आपल्या वार्डमध्ये उमेदवार आहे, तर आपण बी हे सगळं जाणून घेतलं पाहिजे, चिन्ह काय.